मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या अग्रिम पीक विम्यासंदर्भात अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची अपडेट घेऊन आलेलो आहे. शेतकरी मित्रांनो, चार जिल्ह्यांसाठी अग्रिमचा पीक विमा रक्कम वाटपाला मंजुरी देण्यात आली होती आणि ती वाटपाची तारीख देखील फिक्स करण्यात आलेली आहे. तर ते चार जिल्हे कोणते आहेत, तर किती तारखेपर्यंत ती रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होणार आहे, किती जिल्ह्यातील किती महसूल मंडळे, त्याचबरोबर किती शेतकरी पात्र ठरणार आहेत, त्याविषयीची सविस्तर माहिती आपण व्हिडिओमध्ये क्लिअर करणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवीन नवीन अपडेट तुम्हाला सर्वात अगोदर तुमच्या नोटिफिकेशन आयकॉनमध्ये मिळून जातील. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सुरेतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, मी अगोदरच काल परवा व्हिडिओ केला होता, त्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं की अग्रिमच्या पीक विम्याची रक्कम आणि तारीख फिक्स करण्यात आलेली आहे. आता काही शेतकरी उगाच फालतूगिरी करतात, कमेंटमध्ये खोटी माहिती खोटी माहिती असं करत राहतात, परंतु मित्रांनो खोटी माहिती नसते. जे शेतकरी किंवा जे युजर खोटी माहिती वगैरे अशा कमेंट करतात त्या शेतकऱ्यांकडे त्या कमेंटकडे लक्ष देत जाऊ नका मित्रांनो, त्या फेक कमेंट असतात, ते तुमचं ध्यान भटकवत असतात. तर मित्रांनो, तुम्हाला जवळपास अगोदर सांगतो को किती जिल्ह्यांसाठी ही रक्कम कोणते जिल्हे आहेत ती वाटप होणार आहे. त्याच्यामध्ये खरीप हंगाम दोन हजार चोवीसमध्ये जवळपास जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये अतिवृष्टी झाली होती, मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झाले होतं. त्यामध्ये ना जवळपास परभणी आणि लातूरचं नुकसान हे जास्त प्रमाणात होतं. परभणीसाठी जवळपास पाचशे कोटीच्या जो आसपास ही रक्कम मंजूर करण्यात आली होती आणि लातूर जिल्ह्यासाठी जवळपास साडेतीनशे कोटी रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला होता. आता दिवाळीच्या अगोदर काही शेतकऱ्यांचे, काही जिल्ह्यांतील शेतकऱ्यांचे पंचनामे देखील झालेले होते. काही जिल्ह्यां जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे पंचनामे होऊन त्यांना मन निधी देखील मंजूर कर म्हणजे जे स्टेटस क्ले आपण क्लेमचं स्टेटस चेक करतो जिथे पीक विम्याचं क्रॉप इन्शुरन्स ॲपमध्ये, तिथे त्यांची रक्कमसुद्धा ठरवण्यात आलेली होती. तर ती रक्कम ठरवूनसुद्धा शेतकरी अद्यापही पीक विम्याच्या प्रतीक्षेत होते. परंतु मित्रांनो, आता आनंदाची बातमी घेऊन आलेली आहे. तर पाच डिसेंबरला शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याची रक्कम जमा होणार आहे, ही अतिशय आनंदाची बातमी आहे. तर ते जिल्हे कोणते आहेत, तर पाच डिसेंबरला परभणी जिल्हा आणि लातूर जिल्ह्याचा पीक विमा वाटपाला मंजुरी देण्यात आलेली आहे आणि वाटपाला सुरुवात होणार आहे. तर हे पीक विमा अगोदरच दिवाळीच्या अगोदरच, निवडणुकीच्या अगोदरच वाटपाला मंजुरी देण्यात आली होती, आदेश देखील काढण्यात आलेले होते. परंतु निवडणुकीमुळे निवडणुकांच्या आचार आचारसंहितेमुळे ही रक्कम वाट वाटपाला थांबवण्यात आलं होतं, ठप्प करण्यात आली होती. तर नांदे हिंगोली सॉरी परभणी आणि लातूर जिल्ह्याचा पीक विमा पाच डिसेंबरला वितरित होणार आहे. मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा तारीख फिक्स केली होती की पाच डिसेंबरला हा विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होणार आहे. तुम्ही जर ते व्हिडिओ बघितलेले नसेल तर ते व्हिडिओ जवळपास चॅनलवर दोन तीन दिवसापूर्वीचा व्हिडिओ आहे, ते बघून घ्या. त्यानंतर मित्रांनो बोलायचं झालं तर हिंगोली आणि नांदेड आणि यवतमाळ या जिल्ह्यांसाठी जवळपास ही रक्कम मंजूर देखील करण्यात आली होती, पीक विमा वाटपाला मंजुरी देण्यात आली होती, आदेश देखील काढण्यात आले होते. परंतु मित्रांनो, या जिल्ह्यांनासुद्धा पीक विम्याची प्रतीक्षा लागून राहिलेली होती आणि निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे ही रक्कम त्यांच्या खात्यावर वितरित झाली नव्हती. हिंगोली जिल्ह्यासाठी सुद्धा अतिशय आनंदाची आणि महत्त्वाची बातमी घेऊन आलेली मित्रांनो.
हिंगोली जिल्ह्याला जवळपास मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं की दोन डिसेंबरच्या नंतर हा पीक विमा वाटपाला सुरुवात होणार आहे. आता दोन डिसेंबरला जवळपास सोमवार असणार आहे, तर दोन डिसेंबर किंवा तीन डिसेंबरला हिंगोली जिल्ह्याचा सुद्धा पीक विमा नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होणार आहे. ही अतिशय आनंदाची बातमी मित्रांनो. राहिला प्रश्न यवतमाळ जिल्ह्याचा आणि नांदेड जिल्ह्याचा. नांदेड जिल्ह्यातील सुद्धा मह बरेच महसूल मंडळे पात्र आहेत आणि बरेच शेतकरीसुद्धा पात्र आहेत. त्याचबरोबर यवतमाळ जिल्ह्यातील सुद्धा बरेच शेतकरी आणि महसूल मंडळी पात्र आहेत. तर ते प मंडळी आणि पात्र शेतकरी किती आहेत ती व्हिडिओ मी पुढच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती सांगणार आहे. तर मित्रांनो, या जिल्ह्यांचा सुद्धा पीक विमा पुढच्या हप्त्यात म्हणजे आता हिंगोली जिल्ह्याचा दोन डिसेंबरपासून तर परभणी आणि लातूर जिल्ह्याचा पाच डिसेंबरपासून वितरित होईल आणि बाकीचा यवतमाळ आणि नांदेड जिल्हा आहे तो या जिल्ह्याची सुरुवात झाल्याच्यानंतर एक दोन दिवसानं त्यांची सु पण सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, ही पंचवीस टक्के अग्रिमची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होण्याला सुरुवात होणार आहे. ही अतिशय चांगली बातमी आहे मित्रांनो. आणि जर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकन बटन आहे त्याला दाबायला विसरू नका. धन्यवाद.